शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे संगमनेरात होणार जल्लोषात स्वागत. तर थोड्याच वेळात संगमनेर बसस्थानकावर उद्धव ठाकरे साधणार जनतेशी संवाद. बघा सविस्तर न्यूज NMP वर. नमस्कार, जय भारत, जय संविधान. न्यूज NMP मध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मंडळी, आज बघा संगमनेर तालुक्यातील काही राजकीय ठळक घडामोडी.
उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उद्धव साहब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
हा बुलंद आवाज कुणाचा? हा बुलंद आवाज कुणाचा? उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
उद्धव साहेब, तुम आगे बढ़ो.
आज या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री माननीय उद्धवजी ठाकरे साहेब हे आपल्या संगमनेर नगरीमध्ये येत आहे. तरी आम्ही इथं संगमनेर शिवसेना तालुक्याच्या वतीने, शहराच्या वतीने व महिला आघाडीच्या वतीने मोटरसायकल रॅलीचे नियोजन केलेले आहे. आम्ही साहेबांची आज आतुरतेने वाट पाहत आहोत. इथं आज एक 5 ते 10 मिनिटात साहेब संगमनेरमध्ये पोहोचत आहे. आम्ही साहेबांच्या स्वागतासाठी सर्व शिवसैनिक, पदाधिकारी येथे जमलेलो आहोत. धन्यवाद.
आज संगमनेरमध्ये महाराष्ट्राचे कुटुंब प्रमुख, माजी मुख्यमंत्री, शिवसेनेचे पक्ष प्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे साहेब यांचे आगमन होत आहे जनसंवाद यात्रेनिमित्ताने. तर त्यांचे स्वागत करण्यासाठी आमचे शिवसेना, युवा सेना, महिला आघाडी व सर्व इतर अधिकृत संघटनांनी मोटरसायकल रॅलीचं आयोजन केलं आहे आणि उद्धव साहेब ठाकरे यांच्या या रॅलीसाठी भरभरून लोकांनी प्रतिसाद दिला आहे. त्यांचे संगमनेर नगरीमध्ये आम्ही शिवसेना युवा सेनेच्या वतीने भगवत स्वागत करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पक्षप्रमुख उद्धवजी साहेब आता काही वेळात संगमनेर येत आहेत आणि सर्व संगमनेर शिवसेनेचे पदाधिकारी, महिला आघाडी, युवासेना सर्व आतुरतेने वाट पाहत आहेत. खरोखर गद्दारी झाल्यानंतर साहेबांनी अतिशय उत्साहाने महाराष्ट्र दौरा चालू केला आहे आणि हा जनसंवाद, कुटुंबाशी बोलण्याचा जो संवाद चालू आहे, त्यासाठी आज साहेब संगमनेरमध्ये येत आहेत. सर्व संगमनेरवासी आतुरतेने वाट पाहत आहेत. म्हणून आम्ही सर्वजण मोटरसायकलची रॅली केली. अमर भाऊ कतार यांच्या नेतृत्वाखाली भव्य दिव्य अशी रॅली आणि सर्वांनी उत्साहाने आज साहेबांची वाट पाहत आहेत. धन्यवाद.